शिंदखेडा नगरपंचायतीवर लोकनियुक्त नगराध्यक्षपदी राष्ट्रवादी अजित पवार गटातून कलावती माळी नगराध्यक्षपदी विजयी. याबाबत अधिकृत अशी की आज दिनांक 21 डिसेंबर 2025 रोजी शिंदखेडा नगरपंचायतीची निवडणूक प्रक्रिया निकाल घोषित करण्यात आला, ज्यात सत्ता भाजपची परंतु नगराध्यक्ष अजितदादा पवार गटाचा निवडून आल्याने या ठिकाणी अजितदादा पवार गटाच्या वतीने एकच जल्लोष व्यक्त करण्यात आला. नगराध्यक्षपदी कलावती माळी यांचे या ठिकाणी विजयी झाल्याने भव्य जल्लोषात संपूर्ण शिंदखेडा परिसरातून, शिंदखेडा शहरातून भव्य अशी मिरवणूक ढोल ताशांच्या गजरात नाचत गाजत मिरवणूक काढण्यात आली. तर अजित पवार गटाच्या माध्यमातून या ठिकाणी शिंदखेडा शहराचा विकास केला जाईल अशी प्रतिक्रिया या ठिकाणी नेते श्याम सनेर यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली. तर नगराध्यक्ष कलावती माळी, राकेश माळी यांनी देखील या ठिकाणी शिंदखेडा शहरात प्रत्येक वार्डात या ठिकाणी आम्ही विकासाची कामं निधी आणून या ठिकाणी करू अशी प्रतिक्रिया त्यांनी या ठिकाणी व्यक्त केली. तर त्याचबरोबर प्रभाग क्रमांक 10 मधून भाजपचे सुयोग भदानी हे देखील विजयी झाले असून एकच जल्लोष व्यक्त करण्यात आला. प्रसंगी या ठिकाणी कार्यकर्त्यांनी जल्लोष साजरा केला. तसेच शिंदखेडा वार्ड क्रमांक 9 मधून भाजपचे दीपक देसले हे देखील विजयी झाल्याने या ठिकाणी एकच जल्लोष व्यक्त करण्यात आला. त्यांच्या भाजप कार्यालयासमोर एकच जल्लोष व्यक्त करून शिंदखेडा शहराचा विकास केला जाईल अशी प्रतिक्रिया दीपक देसले यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली. तर कार्यकर्त्यांनी एकच जल्लोष व्यक्त केला.
ग्रामीणचे आमदार राम भदाणे, दोंडाईच्याचे सर्व नगरसेवक, शिंदखेडा शहरातून, शिंदखेडा तालुक्यातले आणि जिल्ह्यातले सर्व जिल्हा परिषद पंचायत समितीचे इच्छुक आणि धुळे शहरातील जे मनपाचे इच्छुक उमेदवार आहेत, अशा सगळ्यांनी या शहराला मतदानाच्या प्रचाराच्या माध्यमातून वेढा घातला. पण ही शिंदखेड्याची जनतेने कोणाला वेडं ठरवलंय, आता निश्चित याचा अर्थ हा धुळेकर जनतेला समजलेला आहे. आमच्या या निवडणुकीचा विजय आमचा एकट्याचा नाही, आमच्या पक्षाचा नव्हे, तर हा संपूर्ण जिल्ह्यातील जो उद्रेक आहे, जी दहशतीच्या विरोधामध्ये जाऊन जनतेला एक व्यासपीठ हवं होतं आणि ते व्यासपीठ अजितदादांच्या निमित्ताने ह्या जिल्ह्याला मिळालेलं आहे. आता यापुढे आमचा पुढचा मनपावर झेंडा असणार, जिल्हा परिषदेवर असणार आहे. ही सुरुवात झालेली आहे आणि या सुरुवातीचा परिपाक येणाऱ्या 4 वर्षाच्या काळामध्ये सुद्धा तुम्हाला बघायला मिळेल.
साहेब सुनील तटकरे साहेब, भुजबळ साहेब, तसेच आमचे श्याम दादा, तसेच रामकृष्ण तात्या यांचे सर्वांचे मी आभार मानतो.
तब्येत अजितदादा पवार साहेब आहेत.
हो, ठीक आहे.
अजितदादांना जेव्हा आम्ही सर्वांना रामकृष्ण तात्या, राकेश भाऊ जेव्हा भेटलो होतो, त्याच वेळेस ठरलं की तुम्ही पॅनल द्या, विकासाची जबाबदारी माझी असणार आहे. आणि म्हणून आम्हाला कोणाला आव्हान देण्यापेक्षा आम्हाला तुलनात्मक आम्हाला मोठं व्हायचं आहे. जे काम भाजपा करू शकली नाही ते आम्हाला या शहरामध्ये करून दाखवायचं आहे. आम्हाला सर्व आव्हानांची जबाबदारी शिंदखेड्याच्या स्वाभिमानी जनतेने आमच्या या दादाच्या खांद्यावर ठेवलेली आहे. आम्ही त्याच्यामध्ये 100% यशस्वी होऊ.
दादासाहेब, तुम्हाला एक प्रश्न आहे की ह्या जिल्ह्यामध्ये, तालुक्यामध्ये दहशतीच्या माध्यमातून अनेक लोकांना, कार्यकर्त्यांना, राजकीय नेत्यांना पोलीस प्रशासनाच्या माध्यमातून मध्ये टाकण्यात आलेला आहे. आता हा जो प्रयोग त्यांनी केलेला आहे याच्यावर सोल्युशन म्हणून तुम्ही इथल्या कार्यकर्त्यांना न्याय देण्याचा प्रयत्न करणार का?
आम्ही फक्त विकास करणार, बाकी काही ते काय करत असेल त्यांच्याकडे लक्ष देत नाही.
आपल्याच राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांना, महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांना त्या माध्यमातून ब्लॅकमेल करून, त्रास देऊन, खंडणीच्या नावाने जो काही
हा निकाल या सगळ्या गोष्टींना
कारण तुम्हीही आता सत्तेमध्ये आहात.
हा निकाल बघून हे सगळं करणं बंद होईल.
नाही, राष्ट्रवादीचे उपमुख्यमंत्री आहेत तर तुम्ही पण या लोकांना, तात्यासाहेब, तुम्ही देखील या तालुक्यातलं आमदार.
आपल्याला सांगू इच्छितो, हे श्रेय माझ्या शिंदखेडा शहरातील प्रत्येक नागरिकांनी, माझ्या युवा तरुणांनी हा विजय घडवून आणलेला आहे, म्हणून त्यांना श्रेय जाईल. कारण एक शेतकरी कुटुंबातील आमची कलाताई यांना विजयासाठी तिकडे धनशक्ती आणि इकडे जनशक्ती, आमच्या मागे सगळी जनशक्ती आणि खास करून माननीय आमचे दादा श्यामदादा असतील आणि अजितदादांनी जो या शहरासाठी विकासाचं जे शब्द दिलेले त्या दादांच्या शब्दाच्या मागे राहून शिंदखेडा जनतेने हे परिवर्तन घडवलेलं आहे. म्हणून याचं सगळं श्रेय माझ्या शिंदखेडा शहरातील तरुण शेतकरी बांधवांना देऊ इच्छितो. आणि नक्कीच जी दोंडाईच्यामध्ये जी दादागिरी झाली, बिनविरोध करण्याचा प्रयत्न माझ्या शिंदखेडा जनतेने हाणून पाडला, याला खऱ्या अर्थाने लोकशाही म्हटली जाईल. हेच उत्तर विरोधकांनी समजावं. आणि आता आमच्यावर जबाबदारी आहे. राकेश माळी सारखा तरुण मुंबईत जाऊन नक्कीच शिंदखेड्याचा कायापालट केल्याशिवाय आम्ही श्यामदादा आणि अजितदादांकडनं या शहरासाठी जितका निधी आणता येईल तितका निधी आणून शहराचा विकास, चेहरा मोहरा बदलायचा हाच आमचा प्रयत्न राहील. म्हणून माझ्या शिंदखेडेकर मायबाप जनतेला धन्यवाद देतो. हा तुमचा विजय आहे, आमचा नसेल. तुम्ही एक सर्वसाधारण माणसाला राकेश माळीच्या माध्यमातून आमच्या भगिनीला विजय केलं, त्याबद्दल मी सगळ्या शिंदखेडा शहर आणि सगळ्या मित्रांचे आभार मानतो आणि इथंच थांबतो.
मॅडम, तुम्ही
लोकांनी की जर शहरामध्ये माळीवाड्याकडे जर सत्ता गेली तर दादागिरी तयार होईल, अशा प्रकारची भीती घातली. पण मी तुम्हाला शब्द देतो, या शहराच्या जनतेला मी विश्वास देऊ इच्छितो की या शहरामध्ये शांतता, एकात्मता, अखंडता बरोबरच कुठलाही जातीयवाद आम्ही करणार नाही. फक्त आमच्या डोक्यामध्ये एकच गोष्ट राहील, ती म्हणजे विकास. आणि ज्या विकासापासून भाजपाने राजकारण केलं, ज्या घटकांना घरकुल दिले नाहीत, ज्या घटकांना शौचालय दिले नाहीत, ज्या घटकांना पाणी पाजलं नाही, त्यांना मात्र या शहरातल्या जनतेने पूर्ण पाणी पाजून दिलेलं आहे. आणि म्हणून तुमचा हा उपकार एकटा कलाताईवर नाही, तुमचा हा उपकार एकटा राकेश दादावर नाही, तुमचा हा उपकार एकटा सुभाष दादांवर नाही, या अर्जुन भाऊवर नाही, तर आज सगळ्यांवरचा उपकार आमच्या सगळ्या राष्ट्रवादीच्या परिवारावर तुमचं मोठं एक उपकार झालेला आहे. आणि आम्ही 100% तुम्हाला सांगतो की शहराचा चेहरा मोहरा बदलण्यासाठी आपण सगळ्यांनी एकसंघ राहा. आपल्यावर जी जबाबदारी दिलेली आहे त्या जबाबदारीतून आपल्याला खऱ्या अर्थानं 5 वर्ष यशस्वीरित्या होण्यासाठी, गावातली शांतता टिकवण्यासाठी आपण सगळ्यांनी योगदान द्या. काही लोकांनी आपल्या समोर येऊन, आपल्या रॅलीमध्ये येऊन प्रचार केला, काही लोकांनी आपल्याला गुपचूप पाठिंबा दिला. आपण सगळ्यांचा आभार मानू. या निवडणुकीमध्ये ज्यांनी ज्यांनी मदत केली, ज्यांनी ज्यांनी अप्रत्यक्ष मदत केली, अशा सर्व मतदार राजांचं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने, कलावती ताई आणि राकेश माळी या सगळ्या परिवाराच्या वतीने, आमचे विजयी उमेदवार आणि सर्व पराभूत उमेदवारांच्या वतीने मी या शहरातील जनतेचं, मतदार राजाचं एकदम अंतःकरणापासून आभार मानतो. उद्या सकाळी 9 वाजतेपासून आपली विजयी जल्लोष रॅली निघणार आहे कार्यालयापासून.
आपल्या कार्यालयापासून.
त्या रॅलीमध्ये बी थोडा जोश राहू द्या सगळ्यांना. उद्या आपण या शहरभर जनतेचा आभार मानून एक विजयी सभा.